म्हणून म्हणतात, काली कमली वाला मेरा यार है, यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ
काली कमली वाला मेरा यार है, ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ मेरे मन का मोहन तू दिलदार है।
तू मेरा यार है, मेरा दिलदार है,
तू मेरा यार है, बड़ा दिलदार है,
तू मेरा यार है, बड़ा दिलदार है,
ओ तू मेरा यार है, मेरा दिलदार है।
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है।
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है।
या जगामध्ये पाहण्यासारखी गोष्ट काय असेल तर तो माझा परमात्मा आहे, कन्हैया आहे. म्हणून या डोळ्याने सुख घेतलं पाहिजे, त्याला पाहिलं पाहिजे. देवाने एवढं सुंदर मुख आपल्याला दिलंय, तोंड दिलंय. महिला मंडळ कशा करता?
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
वा वा, जय हो.
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
वा, गोड प्रमाण दिलंय बरं का महाराजांनी. कारण कीर्तन करण्याकरता कीर्तनकार तर चांगलं पाहिजेच, पण गायनाचार्य सुद्धा चांगले पाहिजे. कीर्तन असं हवातच चाललं पाहिजे, नाही तर काही काही गाव गायक लोक लई अवघड भेटतात बरं का गुरुजी आम्हाला. आपण जर म्हटलं ना पुढं रंगानी रंगात गुलगुला बोलत, मागचे मंडळी म्हणते रंगानी रंगात गंगुला बोलत. पण इथं गायक लोक एका चढी एक आहे, तो माझा बळी नका घेऊ फक्त. विठाला विठाला. आता खरं जर म्हटलं हे सगळं गोळा करणं कुणाच्याही हातचं नसतं बरं का महिला मंडळ. ऐका, हे नियोजन करणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. त्यासाठी परमार्थिकच माणूस लागतो. त्याला परमार्थ कळाला पाहिजे, रुसला पाहिजे, पसला पाहिजे, पारमार्थिक माणूस लागतो. एवढे गायक वादक आणणं सोपी गोष्ट नाहीये. मला तर असं वाटतं खरंच वकील साहेब म्हणजे भजनी आहेत, भजनी दोन्ही करतात. खरंच आभार व्यक्त करते त्यांचे, कारण या गोष्टी कुणीही करू शकत नाही, सोपं नाही एवढं करणं. कारण गायनाचार्यांच्या कंठात ताकद लागते. ऐका बर का, गायनाचार्यांच्या कंठात ताकद लागते, मृदंगाचार्यांच्या यांच्यासारख्या बोटात ताकद लागते, कीर्तनकाराच्या फेट्यात ताकद लागते. हे सगळा गोळा करणं एवढी सोपं गोष्ट नाहीये. तुमच्या सुद्धा नोटात ताकद लागते साहेब. विठ्ठला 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 विठ्ठला. महिला सप्ताह करणं सोपं नाहीये आणि त्यातली त्यात दूर दूरून महिला येतात. महिला सप्ताह खूप अवघड असतो बघा. मग आपलं चिंतन चालू होतं की देवाने एवढं सुंदर मुख दिलंय आपल्याला, अमृतवाणी पाहिजे आपली. माणसाने असं बोलावं, असं बोलावं की आपल्या बोलण्यावरती तो परमात्मा सुद्धा डोलला पाहिजे.